बोला.
हा, बोलू.
मग.
नाव सांगू. शेवंता दुंदा गायकवाड. मी ह्याच गावची, भालिवडीची रहिवासीच इथली आहे. पेडून पेढीची मी इथं राहतो आणि ह्याच गावची आहे. माझी जागा ही लोक मला कायम त्रास देतात. पेडून पेढीची माझी जागा आहे. माझी मशीन मी होती वाढ वाढला ती आई तोडून टाकली. ती येऊन शनी ही दोन तीन माणसं मला अगदी त्रास देतात. मी एकटी घरामध्ये बाई आहे, मला शिवागाली करतात, बशा उशा देतात. मी एकटी घाबरतो, एकटी बाई. पोरं माझी माझी पोटाच्या उद्योगाला जिकडं तिकडे गेल्यात, मी एकटीच असतो आणि जागा माझीच आहे. हॅलो, तिची किती पेढ्या झाल्या त्या जागा सांगताना मी इथलीच आहे, रहिवासीच इथले भालिवडीची. हे लोक गावातले लोक येतात, 100-200 फुटावर घर आहे आणि तो इथे येऊन शनी आम्हाला त्रास देतो. मला मी एकटी म्हातारी घरामध्ये, या काय ठेवला त्या कायला ठेवला, वालुगाल ठेवली, या काय करते, अशी मला दम देते, येऊन शनी शिवगाली करते. मी एकटी बाई, मी गावाचं मी बसतो. मग तिने यावं नाही इथं आणि मला त्रास द्यावा नाही. जागा माझी, तिने सत्य बोला, माझी माझी जागा ही आणि तिने यावं नाही इथं, माझी जागा सोडून द्यावा का, ही आजी तुझी जागा आहे असं तिने बोला आणि तिने मला त्रास द्यावा नाही, ह्या जागेत उभा राहावा नाही.